Good morning, welcome back to my new vlog. So आज अशी साडीमध्ये छान तयार झाली आणि आम्ही चाललो आहे ठाण्याला. खरं तर खूप गडबड आहे, सगळे बाहेर वाट बघतात. सो ठाण्याला चाललो आहोत आणि आज काय आहे, पूजा आहे, तर ते कंटिन्यू करू व्लॉग, भेटूया चला.
Minutes of uninterrupted listening.
So vlog खूपच मी घाई गडबडीत स्टार्ट केला होता आणि त्यामुळे ओपनिंगमध्ये मी तुम्हाला काही सांगायचं विसरून गेली. सो पूजा म्हणजे नेमकी कसली पूजा वगैरे काय काय सांगितलं नाही मी तुम्हाला त्याच्यामध्ये. आणि सो म्हणते चला आता इथे सांगून देऊया. सो गणेश दादा म्हणजे माझे 2 नंबरचे दीर, त्यांनी फ्लॅट घेतला आहे ठाण्याला. सो तो बऱ्याच दिवसापूर्वी त्यांनी हे केला होता, बुक केला होता. आता त्यांना त्याचं पोझिशन भेटलं आणि फ्लॅटचं काम वगैरे केलं आहे छान. सो त्यांचीच पूजा आहेत आणि मस्त अशी पूजा वगैरे वास्तुशांती आहे, त्याच्यासाठीच आम्ही ठाण्याला आलो आहोत. So please stay tune, continue करा व्लॉग.
देवी सांभाळून घे मला, देवी सांभाळून घे मला, देवी सांभाळून घे मला, देवी सांभाळून घे मला, देवी सांभाळून घे मला. कृष्ण भगवान की जय. वरती तावण घेऊन देते ही सत्यनारायणच्या जवळ ठेवा. आई, तुम्ही उभे राहा.
पूजा वगैरे झाली, सकाळी पूजा होते आणि संध्याकाळी सगळे जेवण वगैरे, सगळे पाहुणे संध्याकाळीच येणार होते, त्यामुळे थोडंसं ते खाली येऊन सगळे बसले होते बाकीचे आमचे घरचे फॅमिली मेंबर.
चला.
स्वराली, तुम्ही काय करतायत?
आम्ही खेळतोय.
काय खेळताय तुम्ही?
मम्मी मम्मी, चला बाय बाय.
मम्मी मम्मी म्हणजे?
म्हणजे नको.
थांब, काय काय मम्मी मम्मी म्हणजे काय?
मम्मी मम्मी म्हणजे आम्ही ना आम्हाला माहीतच नाही.
तुम्हाला?
नाही माहिती.
तू सांग काय असतं मम्मी मम्मी?
म्हणजे ही मम्मी आहे, ही बेटा आहे.
आणि स्वराली दीदी?
फराली दीदी हाय. फराली दीदी मम्मी आहे. आणि समर्थन ते दादा.
हा काय व्हिडिओ काढतो काय? रे काढ व्हिडिओ सगळे आपल्या आपल्या चॅनलवर टाकू. <laughs> तेच ना, चॅनलवर टाकू ना आपल्या राणीच्या चॅनलवर येईल ना.
इथे सगळे मस्त असे गप्पा मारत बसले होते थोड्या वेळ. आणि म्हणजे हे सुशांतची आत्या वगैरे आहेत, काही बहीण आहेत, चुलत बहीण वगैरे आहेत ते सगळे. आणि मस्त चालल्या होत्या गप्पा आमच्या. आणि त्यानंतर मी काही शूट नाही केलं खरं तर. सो जस्ट आता एक पार्सल रिसीव झालेलं आहे मला. ओव्हन हे OTGसाठी मी कवर मागवला आहे. बघूया कसं आहे ओपन करून. मायक्रोवेव्ह ओव्हन कवर आणि हे असं आहे, छान आलं आहे. हा जो लॉग आहे तो खूप जुना आहे, बरेच 2-3 महिने झाले असेल तो जुना आहे. पेंडिंग होता, सो म्हटले चला अपलोड करून देऊया. असं आहे आणि खूप छान आहे. हे असं आहे, कॉटन कपड्यामध्ये आहे, मटेरियल छान आहे. सो असं छान मी ठेवलं आहे इथे, बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय. थोडासा मोठा झाला आहे मला साईजला, इकडे मी थोडा फोल्ड केला बॅक साईडला, असं आहे. सो याची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा. छान आहे. सेम असाच आहे ना फ्रीजचा पण भेटतो, तो पण मला घ्यायचा आहे. आता हा जेव्हा मी खराब होईल तेव्हा सेम असाच घेईल. हे जरा आहे ना, हा कपडा वेगळा आहे. हा जो आहे तो <clears throat> आपला कॉटनतले कपड्याचं आहे हे प्रॉपर. सो हे छान वाटतं, असं आहे.
या बॉलचं लक्ष.
सो इथं मस्त आम्ही आईस्क्रीम पार्टी करायला आलोय.
रोज ब्लॉगिंग बनवते ना.
TV का भरून जाणार?
पूर्ण बाहेरच येणार आपला ब्लॉगिंग ब्लॉग.